शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. हे बघा पीठ मळून घेतलंय मी. हा हे बघा काल मत होतं, मतदान करून आलेली आहे बघा. बघा आहे का. तर चला स्वयंपाक चालू आहे आपला. चहा पण बनायला लागलेला आहे. चहा बनाय काय लागला, चहा उकळला चांगलाच. माझ्या एकटीचाच आहे चहा, पोरांसाठी हो ते बनवलेलं आहे मी. काय म्हणते ते, या सगळ्यांनी चहा प्यायला सकाळ सकाळचा. हे बघा भाजी पण तयार व्हायला लागलेली आहे. आज रविवार आहे म्हणा, पोरांची काल पण सुट्टी होती बरं का. पोरांची ह्याच्यामुळं सुट्टी होती, मतदान होतं ना काल त्याच्यामुळं. आणि आज त्यांचा संडे आहे. तर आज मी बनवलेलं आहे, दाखवू का? आज मी बनवलंय सांडगे. सांडगे हा आपल्या घरचे सांडगे आत्ता बनवल्यात मी. काल परवा दाखवला व्हिडिओ टाकलाय बघा मी छोटासा एक. तर ते नाही का सांडगे बनवलेले मी. तर बघा कसा कलर आलाय छान. तर ते त्या दिवशी नाही का मी बनवले होते बघा सांडगे. हा रेसिपी टाकले म्हणजे टाकले थोडासा छोटासा शॉर्ट व्हिडिओ बरं का मी. तर ते आहे ना तेच बनवलेली आहे भाजी आता. हे बघा रात्री आहे ना मिरच्या पण तळल्या होत्या बरं का. रात्री काल दुपारी तळलेल्या आहेत मिरच्या. हां दुपारी हे बघा आपली मिरची कसली तळली मस्तपैकी. बघा आता आहे ना सांडग्याची भाजी. हे बघा अशी तळलेल्या मिरच्या. मला आहे ना ह्या माशांनी एक लय त्रास दिलाय. रोट्या पण आहेत बघा रात्रीच्या. शिळपाक आता आहे पक्ष्यांना ह्यांना त्यांना द्यायचं. हे बघा पहिलं तर आहे ना हे शिळ्यापाक आता नाश्त्याला आहे ना पोरांना, आता पोरांना नाश्त्याला हेच देणार आहे मी रोट्या गरम करून. हे बघा किती रोट्या आहेत आहेत ना. तर हेच देणार आहे आता गरम करून. चहा पण उकळायला लागला छानपैकी. हे काही मिरची माशांनी एक आहे ना एवढ्या माशा आहेत, एवढ्या माशा आहेत. मिरच्या बघा कशा तळल्यात, मुरून गेल्या चांगल्या मुरल्यात. आणि मुरल्याच्या नंतर आहे ना चांगल्या पण लागतात. हे बघा सांडगे.
बघा सांडग्यामध्ये हिंग, लसण, हिरवी मिरची, हळदी, नमक, मिरची, जिरं हे टाकून बनवल्यात बघा. कसे बनल्यात खडखड खडखड निसते छान, एवढं टेस्टी लागते. हा डाळींमध्ये म्हणसाल ना तर डाळी कोणत्या कोणत्या आहेत, तर डाळ होती ते हे मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि काय होती, हा मटकीची डाळ, मटकीची डाळ, हे तीन डाळी होत्या. तर चला आता चाललाय आपला स्वयंपाक मस्तपैकी. चला आता हे बघा मस्तपैकी घेतलं तर खरं स्वयंपाकाला. आज मी सकाळ सकाळ का बनवायला लागली आहे माहिती आहे का? काल आहे ना मी दुपारी स्वयंपाकाला सुरुवात केली ती, दुपारी सुरुवात केली तिने एवढं ऊन, एवढं ऊन, अरे बापरे, मग का लय ऊन आणि घाम नुसता टप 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 टप. 12-1 वाजताचा स्वयंपाक करावाच नाही, <laughs> सकाळ सकाळ स्वयंपाक करावा. त्याच्यामुळं हे बघा मी असा सकाळ सकाळच घेतलेल्या स्वयंपाक करायला. टोपलंभर रोट्या बनवून ठेवल्यात. दिवसभर पोरांना कवा का भुका लागनात. हां, हे बघा भाजी पण बनवली. हां, दिवसभर कवा का भुका लागणार तवा खात्यात. पण आपलं मी अजून बोलते तुम्हाला. तर चला मस्तपैकी हे बघा पोरं दिवसभर कवा का खायना आणि सकाळ सकाळ 7 वाजता ह्याच्यामुळं पण केलं आहे बरं का, कारण चहा तर पित नाहीत पोरं. मी तर चहा पिते बरं का, मला चहा लागतो. तर मग पोरांसाठी दूध आणि ना ब्रेड बिस्किट हे कमी खातो इकडे बरं का, हे तुम्हाला पण माहिती आहे. तर त्या ब्रेडच्या दूध बिस्किटाच्या जाग्यावर आपली एक एक रोटी जरी खाल्ली ना पोरांनी तरी पण त्यांचा नाश्ता होतो चांगला छानवाणी. हां, आणि दिवसा मग आपलं दिवसभराचं तर आहेच की काही नसतं, भाजी भाकरीवर थोडं राहणार आहे. नंतर मग हे बघा लाईट गेली हा. नंतर मग कसं आहे माहिती आहे ना आपलं दिवसभर तर अजून काय ना काय बनतच राहील म्हणा, पण तरी पण जे जेवणाचं असतं ना सकाळ सकाळचं दिसत नसेल तुम्हाला तर सॉरी बरं का, पण लाईट गेलेली ह्याची बॅटरी फोनची, फोन माझा खराब पण झालेला आहे. आणि त्याच्यातून आहे ना मी करते बरं का प्रयत्न करा दाखवायचा तुम्हाला. आता आलाय रोहन घेऊन थोडीशी, पण रोहन घेऊन आला बरं का बॅटरी, पण <laughs> रोट्याच झाल्या. हे बघा काय करू, लय फोनचा प्रॉब्लेम झालेला आहे माझ्या.
हे बघा मस्तपैकी रोट्या आपल्या टोपलंभर रोट्या बनवल्यात बघा आता मी सकाळ सकाळ. हे बघा सकाळी 7लाच बनवून घेतल्या. आणि दिखाई रे अगं. हे बघा आपली भाजी मस्त ह्याची सांडग्याची. तर कसं वाटलं तुम्हाला आजचं माझं स्वयंपाक आहे ते पण सांगा. हे बघा आहे का, कसा वाटला आजचा स्वयंपाक? छान वाटला ना? तर चला आता हे दिवसभराचं अपडेट काय सकाळ सकाळचं दिलं आहे मी. भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये, है ना. घ्या सगळ्यांनी काळजी. आणि ऊन लई आहे बरं का, तर पाणी वगैरे पित राहावा, साधं पाणी, लिंबू पाणी, जेवण वगैरे. आपल्या तब्येतीची स्वतः काळजी चांगली वाणी घ्या बरं का. हां, कारण काय आहे, हे लय जरुरी आहे, है ना. आपलं शरीर नीट आहे तर सगळं नीट आहे, ना तर काही नाही आहे. माझं आहे ना लय दुखणं आल्यागत झालं, पण आता जरा बरं आहे मला. तर सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. आणि काय माझं चुकत असेल तर खरंच बरं का सॉरी, पण मला आहे ना बोलायची तुमच्या संग सवय लागली, त्याच्यामुळं मी आहे ना बोलत असते, बडबड करत असते काय पण. चला घ्या काळजी सगळ्यांनी. हाय हाय पिठाचा हात आहे बरं का. हां पिठाचा हात आहे, तर लय बडबड करते ना मी. <laughs> तर चला जाऊ द्या, स्वयंपाक झाला. स्वयंपाक करता करता हे तुमच्या संग माझ्या गप्पा असतात, गप्पा. कशा का असनात पण असते, बडबड बडबड करते, पण करते काहीतरी करते ना. हा चला घ्या काळजी. आणि आता अजून लय काम आहेत. आज पोरांची सुट्टी आहे बघा. ह्या बघा हाय करते ना नी.
हाय.
चला स्वयंपाक झालेला आहे आत्ता. आता दिवसभर बघू, संध्याकाळी पण बघू काय येतं आहे काय नाही. रेसिपीचं हे नाही माहिती मला. हां तर चला, ह्या का ऋषी पण आलेला आहे. ऋषी कुठे गेलता रे?
हाय.
कुठे गेलता?
काय नाही घ्यायला.
अच्छा, तर चला घ्या काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच आहे.